अ, सरपंच साहेब, आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला आहेत. रस्त्याचा एक तुमच्या अनेक दिवसापासून वाद आहे, नेमकं काय काय कारण आहे या वादाचं?
वाद नसून ही काय होतंय, राजकीय ह्याच्या श्रेयासाठी दोन्ही बाजूनी काय झालेलं आहे, व्यापलेलं आहे. इथं एक नलवडे वस्ती जवळजवळ एक दोन ते अडीच हजार लोकसंख्येची वस्ती आहे इथून खाली सगळी. प्रत्येक माणसाला जाता येताच येत नाही. आज पाऊस बंद झालेला आहे, कालपासून तिथं परिस्थिती बघायला पाहिजे होती. शाळेतली जवळजवळ आठशे ते नऊशे विद्यार्थी सायकलवर पायी जातात, कितीतरी वेळा घसरून पडून माघारी जावं लागते त्यांना. तसेच इथल्या कुठल्याही शेतकऱ्याला विचारा किती वेळा आत्तापर्यंत तिथे ॲक्सिडेंट झाले ते. शासनाला आम्ही भरपूर वेळा निवेदन दिलं, ते ग्रामसभेचा ठराव करून दिलेला आहे. ह्याच्या पुढे आता आमच्याकडे पर्याय नाही, आम्ही उपोषणाला ठाम आहे.
नेमकं पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती होती आणि
परिस्थिती म्हणजे खड्डे पडलेले आहेत, जाताच येत नाही. आता तुम्ही बघितलं तर हा रोड पाच फुटाचा राहिलेला आहे फक्त. पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, त्या तिथं सर्कल मॅडम आले आहेत, तहसीलदारला दिलेला आहे, ग्रामविकास मंत्र्यापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे.
साधारणतः ह्या वस्तीवरती किती लोक राहतात, किती लोकसंख्या आहे वस्तीची?
ह्या वस्तीवर कमीत कमी एक अठराशे ते दोन हजार लोकसंख्या आहे.
जैनवाडी आहे का?
तिथून खाली एक जैनवाडी आहे. नक्की
अधिकारी म्हणतात की झाडाच्या फांद्या तोडून रस्ता मोकळा करून देतो, त्यावर तुमचं समाधान आहे?
आई मलमपट्टी काय उपयोगाची?
आमचं समाधान नाही ना, ऐकून घ्या की आत्ता मी सरपंच झालोय असं नाही, सरपंच होण्याच्या आधी दहा वर्ष झालं कुठल्या या गाववाल्यांनी सांगावं, मी स्वतः स्वखर्चातनं मुरुम टाकून फांद्या काढलेल्या आहेत त्या. आतापर्यंत तरी परत तीच परिस्थिती होती.
फांद्या काढल्यानंतर तो रस्ता तुम्हाला जायापुरता उपलब्ध होतोय का? तेवढ्या रोडवर तुम्ही जाऊ शकताय का?
नाही होत, नाही होत, नाही जाऊ शकत, गाडीच बसत नाही, पलटी होते ती. आता लोकांचा कारखाना चालू झालेले आहेत, शेतीतला ऊस निघतोय, ऊसच बाहेर जाऊ शकत नाही. तुम्ही रस्ता वाढवून नाही आम्हाला, हे जरी दोन्ही बाजूचं अतिक्रमण झालेलं आहे झाडांचं, हे जरी काढलं तरी आम्हाला जाण्या येण्यास अडचण निर्माण होत नाही.
मग रस्ता वाढवूनच पाहिजे का मग तुम्हाला?
त्याच्यावर शासकीय निधी काय पहिला कधी पडलाय का?
भरपूर वेळा पडलेला आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी गेल्या दोन महिन्यापूर्वीच ह्या रोडला निधी टाकलेला होता, पण ह्या वादीमुळे ही निधी दुसरीकडे वर्ग करून दुसरीकडे रोड झालेला आहे. निधी ह्याच्या पाठीमागं बी झालेला आहे, इथून पुढचा डांबरी रोड बी झालेला आहे. फक्त ह्या अडचणीमुळं दोन्ही शेतकऱ्यांच्या वादामुळं हे पेंडिंग पडलेलं आहे. तर आमची सरकारला मागणी आहे, आठ दिवसात जर नाही याला काय झाला तर आम्ही समस्त ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहे.
या ठिकाणी उपोषणाचं ठिकाण काय आहे तुमचं?
उपोषणाचं ठिकाण तहसील कचेरीवरती इंदापूरला
इंदापूर तहसील कचेरीवरती तुम्ही उपोषणाला बसणार आहात.
बसणार आहे.
या ठिकाणी मंडल अधिकारी यादव मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की
प्रशासकीय नियमाप्रमाणे आपण इथे पंचनामा करून वरिष्ठ कार्यालयात पाठवणार असे आहे.
त्यांना मागितलंय खरं, चालू आज रात्री दिल्लीला चालू, तुम्हाला दाखवतो तिकीट.
चौकशी होऊन योग्य ते निर्णय होईल.
मॅडम, पंचनामा केल्यानंतर ह्याच्यावरती ठोस कारवाई काय केली जाईल?
त्यांच्याकडून नाही आलं की पोलिसांच्या
याच्यामध्ये आहे ना, तुम्ही गावातल्या सर्वांनी एकत्र बसून तुमचे जे वादविवाद आहेत ते मिटवणं जास्त महत्त्वाचं आहे.
दुसरा काय पर्याय त्याला? पद्धत खड्ड्यात गेला आम्हाला नाही राहायचं बी आता कुणाला इथलं उभारणी त्याच्यासाठी नाही, पण हाय तेवढं ते चांगलं काम करून गेलं.
गाव पातळीवर जर वाद मिटत असतील तर ते वाद तुमच्या शासकीय कार्यालयापर्यंत कधीच आले नसते.
हं.
ठीक आहे, मग
त्याच्यासाठी हा शासकीय कार्यालयाचे शासकीय अधिकारी यासाठी उपलब्ध आहेत.
ठीक आहे, शासकीय अधिकारी हे नियमाला बांधील असतात, नियमाप्रमाणे कार्यवाही होईल.
तुम्ही ठोस कारवाई काय करणार?
Okay.
Thank you.
आम्हाला कंपाऊंड करून द्या.
हां,
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
अहो झाडं काढली तर कंपाऊंड तिथंच केलं, तोच प्र परत तोच जो प्रश्न आहे तोच उपलब्ध होतोय ना परत. झाडं काढून आम्हाला कमीत कमी दोन फूट ते झाडाच्या बाहेरच्या बाजूने जर दिलं तर आम्ही कंपाऊंड घालून द्यायला तयार आहे त्यांना.
म्हणजे झाड म्हणजे झाडं काढून आतमध्ये आतमध्ये रस्त्याला कंपाऊंड घालून देणार, रस्ता सोडून
दोन फूट.
हो हो, रस्ता सोडून दोन फूट, दोन फूट जर त्यांनी दिलं तर आम्ही कंपाऊंड त्यांना घालून द्यायला तयार आहे.
झाडाच्या आतमध्ये. हम्म.